श्री रामकृष्ण उर्फ सुधीर दांडेकर, इलेक्ट्रिकल इंजिनियर, त्यावेळेस डिस्टिंक्शनने पास होणारे श्री सुधीर दांडेकर हे स्वर्गीय आप्पासाहेब दांडेकर यांचे सुपुत्र. सोनोपंत दांडेकर कॉलेजच्या स्थापनेच्या वेळेस स्वर्गीय आप्पासाहेब हे कार्यकारिणीत उपाध्यक्ष होते. या कॉलेज स्थापनेत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. श्री सुधीर दांडेकर यांनी प्रथम कॉर्युगेटेड बॉक्सची फॅक्टरी सुरू केली. त्यानंतर प्लास्टिक ब्ली मोल्डिंगची फॅक्टरी त्यांनी सुरू केली आणि हिंदुस्तान लिव्हरसारख्या सुप्रसिद्ध कंपन्यांनाही ते माल सप्लाय करीत असत. त्यांचा बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचाही व्यवसाय आहे. आता हा व्यवसाय त्यांचे सुपुत्र सांभाळत आहेत. ते रोटरी क्लब ऑफ पालघरचे अध्यक्ष होते. माहीमच्या व्यंकटेश मंदिराचे ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ट्रस्टी आहेत. श्री दांडेकर पालघर किसान प्रयोग परिवार या सेंद्रिय शेतीचा प्रसार करणाऱ्या संस्थेचे कार्याध्यक्ष होते. कैलासवासी नवनीतभाई शहा हे या संस्थेचे अध्यक्ष. नीरजा फाउंडेशन या मुंबईतील संस्थेचे ते ट्रस्टी असून त्यांच्या संस्थेने विक्रमगड, तलासरी व आता कडवई, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे चेक डॅम्स व बोरिंग्स करून पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. ढवळे हॉस्पिटलच्या कम्युनिटी केअर कमिटीचे ते अनेक वर्ष सभासद आहेत. ढवळे हॉस्पिटलमध्ये पालघर रोटरी क्लबतर्फे जे डायलिसिस केंद्र चालू आहे ते निर्माण करण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. स्वर्गीय आप्पासाहेब दांडेकर स्मृती व्याख्यानमाला ते अठरा वर्षे चालवित होते. या व्याख्यानमालेत त्यांनी कैलासवासी राम शेवाळकर, श्री सदानंद मोरे, मुझफ्फर हुसेन, निनाद बेडेकर, श्रीमती स्नेहलता देशमुख, मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू अशा अनेक प्रसिद्ध वक्त्यांची भाषणे ठेवली होती. अक्षरवेद पुस्तक मित्रमंडळ व अक्षरवेद साहित्य मंडळ अशी मंडळे स्थापन करून समाजात वाचन संस्कृती रुजवण्याचे काम त्यांनी केले आहे. ते पालघर मित्र या साप्ताहिकात मसाला ठोसा हे विनोदी सदर दोन वर्षे लिहित होते. नंतर त्याचे पुस्तक झाले. ते कोसबाड येथील नूतन बाल शिक्षण संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य होते. ते सोनोपंत शिक्षण मंडळीच्या कार्यकारिणीचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून सदस्य आहेत. सोनोपंत दांडेकर कॉलेजमध्ये परमपूज्य सोनोपंतांचा पुतळा उभा केला आहे. त्यासाठी एकूण सव्वीस लाख रुपये खर्च आला. ही सर्व रक्कम त्यांनी एकट्याने परमपूज्य सोनोपंतांच्या भक्तांकडून उभी केली. या उपक्रमात संस्थेचा एकही पैसा वापरलेला नाही. या उपक्रमाची सर्व कार्यवाही त्यांनी केली.
इतिहास, भूगोल, तत्वज्ञान, पर्यावरण, पाणी व्यवस्थापन, पक्षी निरीक्षण, विज्ञान हे श्री दांडेकर यांचे आवडीचे विषय असून या विषयावर त्यांनी लिखाण केले आहे. यूट्यूबवर इतिहासावर बोलू काही यावर त्यांनी व्हिडिओज निर्माण केले आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक विषयांवर खूप ठिकाणी व्याख्याने दिली आहेत. त्यांची स्वतःची सुमारे दोन हजार पुस्तकांची लायब्ररी आहे. पालघर म्हटले की दांडेकरांचे पालघर हे जणू समीकरणच. या सोनोपंत दांडेकरांचे एक वंशज म्हणून सुधीर दांडेकर यांना ओळखले जाते. अशा बुद्धिजीवी, प्रज्ञावंत श्री सुधीर दांडेकर यांना Sarvad foundationचा मानाचा मुजरा आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.